प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सोळा नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता सागर आणि मिहीर हे दोघं जण ऑफिसमध्ये आलेले असतात आणि मिहीर सागरला सगळे जे शेड्यूल टाय लाईनअप असतं त्याच्याबद्दल सांगत असतो. मिहीर त्याला सांगत असतो, हे बघ, सगळ्यात पहिले तुझी ना एक कॉन्फरन्स मीटिंग आहे आणि त्यामध्ये आपले जे फॉरेन डेलिगेट्स आहेत ना त्याच्यासोबतची तुला ती मीटिंग अटेंड करायची आहे आणि ही मीटिंग तूच अटेंड करायची आहे. नंतर ना एका कंपनीला त्यांचे जे प्रॉडक्ट आहे ते आवडले पण त्याच्यामध्ये काही एन्हान्समेंट करायचे आहे आणि त्याचबरोबर त्याच्यामधल्या किमतीसोबत सुद्धा बोलायचं आहे. नंतर एका क्लायंटसोबत तुझी कॉनकॉन मीटिंग आहे आणि ही मीटिंग तुला अटेंड करायची आहे. असं म्हणत आता पूर्ण दिवसभराचं शेड्यूल इकडे मिहीर सागरला सांगत असतो आणि आता कोणत्या वेळेत काय करायचं, या वेळेला मीटिंग असेल, या वेळेला कॉन्फरन्स होईल आणि या वेळेला तुला काय काय करायचं हे सगळं सांगत असतो. त्यावरती मग आता सागर खूपच इम्प्रेस होतो आणि तो सांगायला लागतो, खरं सांगू का मिहीर, अरे तू इतका शार्प कधीपासून झालास? म्हणजे मी तुझ्याकडे पाहतोय ना तर सगळं इतकं पद्धतशीर रीतीने तू हँडल करतोयस ना, तर ज्याच्याकडे मिहीर सारखा माणूस असेल ना तो माणूस बिझनेसमध्ये कधीच हे होऊ शकत नाही, व्यवस्थितरित्या बिझनेस करू शकतो. असं म्हणत इकडे आता सागर मिहीरचं कौतुक करत असतो आणि काय रे इतकं हे तू शिकलास तरी कुठून? यावरती इकडे आता मिहीर सांगायला लागतो, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मी मुक्ता वहिनीला माझा आदर्श मानतो. म्हणजे खरं सांगू तर मुक्ता वहिनी ज्या कामामध्ये तिची जे हे दाखवते ना ते सगळं सगळं बघून मला असं वाटतं की मी सुद्धा तिच्यासारखंच कामाच्या प्रती डेडिकेशन दिलं पाहिजे. यावरती सागर म्हणतो, कामाचं तर काही बोलूच नको, अरे त्यांच्या हाताला लागले, त्यांच्या हाताला काही करता येत नाहीये तरी सुद्धा घरातली सगळी कामं त्यांनाच करायची आहेत. म्हणजे सांगू का, आपण त्यांना म्हटलं ना की जरा आराम करा तरी नाही, हे मला करायचंय ते मला करायचंय, धावत धावत किचनमध्ये जातील, हे करतील. म्हणजे मला खरंच कळत नाहीये की यांच्या हाताला लागले तर यांना आराम कसा करायला लावू, काय करावं काही कळतच नाहीये. असं म्हणत सागर आता मिहीरला आपला प्रॉब्लेम सांगत असतो. या दोघांचं हे सगळं चालू असताना त्यावेळेला सागर म्हणतो, खरं सांगू का पण नाही, ही कॉनकॉन मीटिंग ना कॅन्सल करूया. हे पहिले जे दोन लाईनअप आहेत ते मी कदाचित कंप्लीट करेन, पण तिसरी जी कॉनकॉन मीटिंग तू सांगतोयस ना ही मीटिंग नाही मला अटेंड करता येणार. यावरती मिहीर म्हणतो, नाही दादूस, ही मीटिंग खूप महत्वाची आहे, ही मीटिंग तुला अटेंड करायलाच पाहिजे, कारण कसं आहे या मीटिंगवरती आपल्याला खूप मोठं प्रोजेक्ट मिळणार आहे. त्यावरती सागर म्हणतो, अरे सगळं खरं असलं ना तरी सुद्धा घरी सुद्धा खूप महत्वाचा इव्हेंट आहे. मिहीर म्हणतो, काय कसला इव्हेंट? यावरती सागर सांगायला लागतो, तुला माहिती आहे का, अरे या सगळ्यामध्ये कोमलला बघायला पाहुणे येणार आहेत आणि कोमलला बघायला पाहुणे आल्यामुळे या सगळ्यामध्ये आम्हाला तिकडे जावं लागेल ना. यावर मिहीर म्हणतो, काय सांगतोस, कोमलला बघायला आणि पाहुणे, हे कधी ठरलं? त्यावरती सागर म्हणतो, अरे अचानकपणे आईच्या मैत्रिणीचा फोन आला आणि कोमलसाठी स्थळ म्हणजे आम्ही काही प्रिपेअर नव्हतो, पण तरीसुद्धा आलंय स्थळ तर बघून घ्यावं असं म्हणत आज बघण्याचा प्रोग्राम आहे. यावर मिहीर म्हणतो, हे बघ मग त्यासाठी कॉन कॉन मीटिंग कॅन्सल करायची गरज नाहीये, मी आहे ना, मी या सगळ्यामध्ये ही मीटिंग अटेंड करीन, तुझा आहे ना माझ्यावरती विश्वास? यावरती सागर म्हणतो, अरे तुझ्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, ठीक आहे तू ती मीटिंग अटेंड कर, आपण कॅन्सल नको करूया, पण मी लवकर निघणार आहे असं म्हणत त्यांचं बोलणं चालू असतं. आणि सागर आपली बॅग आता उचलून दुसरीकडे ठेवणार, तेवढ्या सागरच्या बॅगमधून मुक्ताची जी साडी त्याने लपून छपून चोरी केलेली असते ती खाली पडते आणि मिहीर ती साडी पाहतच बसतो. नक्की दादूसचे शौक तरी काय आहेत, ही साडी कुठून आली आणि काय आपण बघतोय ते स्वप्न आहे की सत्य आहे? मिहीरला शंभर विचार पडतात आणि तो ती साडी पाहायला लागतो. सागर पण हादरतो, आपली चोरी पकडली गेली या आविर्भावात सागर आता लपवाछपी करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता मिहिका आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि ती मोबाईल हातात घेऊन मुक्ताचा फोटो पाहत असते आणि जुने काही फोटो पाहत असते आणि ती विचार करते किती छान होते ते दिवस. म्हणजे या सगळ्यामध्ये आपण ना तिघी जणी एकत्र असायचो, तू, मुक्ता, मुक्ताताई, तू, मी आणि आता आपली मोठी बहीण प्रिया. आपण तिघी जणी किती धमाल करायचो. भाऊबीजेला आपण तिघी जणी एकमेकींच्या हातावरती राखी बांधायचो, भाऊबीजेला इतकी धमाल करायचो, शॉपिंग करायचो. मला ते क्षण पुन्हा जगायचे आहेत, मला ते क्षण आठवायचे आहेत, मला ते क्षण एन्जॉय करायचे आहेत. पण या सगळ्यामध्ये मी कुठे येऊन पडले बघ ना. मुक्ताताई, तू तुझ्या आयुष्यामध्ये या सगळ्यामध्ये तुझ्या सासरी किती छान रमलेली आहेस आणि मी मी मात्र इकडे अडकलेली आहे. मी या संकटातून तू मला बाहेर काढशील का? मला माहिती आहे तुला ज्या वेळेला कळेल ना की मी माझ्या मनाच्या विरुद्ध लग्न केलंय आणि मी ही लिटरली इकडे अडकलेली आहे, त्यावेळेला तू माझी मदत करशील हे नक्की. पण मी हे तुला सांगू पण शकत नाहीये ग. यानं या हर्षवर्धनने मला पूर्णपणे अडकवून ठेवलंय. जर मी तुला काही सांगायचा प्रयत्न केला किंवा हर्षवर्धनपासून लांब येण्याचा प्रयत्न केला ना तर तो या सगळ्यामध्ये माझी बदनामी करेल ग आणि तो जो काही व्हिडिओ आहे ना तो व्हिडिओ व्हायरल करेल. मला खूप खूप भीती वाटतेय आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी कुणालाच काही सांगू शकत नाही, कुणालाच काही बोलू शकत नाहीये असं म्हणत मिहिका स्वतःशीच बोलत बसलेली असते आणि ती विचार करते, ताई तू काढशील का मला याच्यातून बाहेर, कारण तुझी बदनामी करायची नाही म्हणून या सगळ्यामध्ये मी काही कोणाला सांगू शकत नाहीये ग की माझ्या बाबतीत काय घडतंय ते. कारण जर हे सगळं बाहेर आलं आणि माझा तो व्हिडिओ बाहेर आला तर या सगळ्यामध्ये तुझी पण बदनामी होईल, तुझ्या सासरची बदनामी होईल आणि ते मला अजिबात नको आहे.
असं म्हणत ती आता हातामध्ये फोन घेते आणि विचार करते, मी फोन करू का, फोन करू का मी, बोलशील का तू मिहीर, तू माझ्याशी बोलशील का, तू माझ्यावरती रागवलेस का, मुक्ताताई तू माझ्याशी बोलू शकशील का, असं म्हणत ती हातात फोन घेते आणि नंबर डायल करत असते, जेणेकरून तिच्या मनामधलं आता मात्र जे काही आहे ते तिला आता कोणाशी तरी व्यक्त व्हायचं असतं. आणि ते फोनमध्ये नंबर डायल करणार तेवढ्यात तिकडे हर्षवर्धन येतो, तिचा एक झटका देतो, झटक्यात ती फोन खाली पडतो. फोन खाली पडल्यावर ती मिहिका आता तिकडे पाहायला लागते आणि ती काय म्हणते, काय केलंस हे सगळं, हे सगळं तू मुद्दाम केलेलं आहेस ना. यावरती इकडे आता हर्ष म्हणतो, तुझं काय चाललंय, तू कोणाला फोन लावला होतास, तुझ्या ते यारला का, असं म्हटल्यावरती मिहिका चिडते आणि खबरदार खबरदार जर का त्याला काही बोललास तर, आणि तो माझा यार नाहीये तर तो माझ्या पोटामध्ये असलेल्या बाळाचा बाप आहे बाप, तू या सगळ्यामध्ये त्याला यार म्हणून माझ्या पोटामध्ये असलेल्या बाळाचा अपमान करतो आहेस. यावरती मग आता हर्ष म्हणतोय, बघ तू ज्या ह्या गप्पा गोष्टी आहेत ना या मला नाही सांगायच्या, असं म्हणत तो आता इकडे मिहिकाला धमकी देतो. मिहिका म्हणते, तू काय करणार आहेस रे माझं, मी तुझं काही ऐकायला इकडे बसलेली नाहीये. यावरती आता इकडे तिला हर्ष धमकी देतो, ठीक आहे मग तुला जर का या पोटामधल्या बाळाचं सत्य सांगायचं आहे ना की हे बाळ माझं नाहीये, हे बाळ त्या मिहीरचं आहे, तर ठीक आहे तुला जे करायचंय ते तू कर, मग त्यानंतर मला जे करायचंय ना ते मी करणार, मग या सगळ्यामध्ये तू मला सांगितलंस ना तर मी तुझं काही ऐकणार नाहीये, तू जर का तुझ्या बाळाचं सत्य सांगितलंस तर मी जो आपला व्हिडिओ आहे ना त्या रात्रीचा तो सगळा व्हिडिओ व्हायरल करेन, ही गोष्ट मात्र लक्षात ठेव, असं म्हणत हर्ष तिला एक प्रकारे धमकीच देतो की जर का तू काही सांगितलंस तर मी सुद्धा ऐकणार नाही, या सगळ्यामध्ये मी सुद्धा तुला अडकवेन, असं म्हणत तो आता तिला धमकी देतो. हे सगळं घडल्यावरती मिहिका रडतच गप्प बसते आणि तिला माहिती असतं आपण जर का तोंड उघडलं तर आपला तो व्हिडिओ व्हायरल होणार आणि मग मात्र या सगळ्यामध्ये बदनामी आपली होणार, मुक्तावहिनीची होणार आणि आता आपल्या मधुमावशीची सुद्धा बदनामी होणार आणि या बदनामीला घाबरून ती गप्प बसलेली असते. तोपर्यंत इकडे आता मिहीरने साडी पाहिलेली असते. साडी पाहिल्यावरती मिहीर काय ऐकायला बसतो का, मिहीर थट्टा मस्करी करायला लागलेलाच असतो. मिहीर सांगतो, दादूस काय आहे हे सगळं, म्हणजे ही साडी का आणलेस तू, ही साडी कुणासाठी आणलेस, अरे हे कसले शॉक, मला तर काही कळतच नाहीये. यावरती सागर म्हणतो, अरे नाही म्हणजे तुला माहिती आहेत ना मुक्ता, मुक्ता कशा आहेत त्या, मुक्ता या सगळ्यामध्ये दिसली वस्तू की टाक माझ्या बॅगेत, दिसली वस्तू की टाक माझ्या बॅगेत असं करत बसतात, कदाचित त्यांनीच ही वस्तू माझ्या बॅगेत टाकली असेल. यावरती आता इकडे मिहीर म्हणतो, नाही नाही दादूस, तू काहीतरी माझ्यापासून लपवतेस, मला तर या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळाच डाऊट येतोय. यावरती सागर म्हणतो, डाऊट आणि कसला डाऊट, वेड्यासारखं काय बडबडतोयस तू, तुला काही डाऊट येण्याची गरज नाहीये, हे काहीही नाहीये असं म्हणत तो त्याच्याकडून साडी हिसकावून घेत असतो. त्यावरती मग मात्र मिहीर म्हणतो नाही नाही, मी आत्ताच्या आत्ता ना सांगतो मुक्ता वहिनीला की दादूसने साडी आणलेली आहे आणि दुसऱ्या कुठच्या मुलीला ती गिफ्ट देण्यासाठी आणली आहे. यावरती सागर म्हणतो गप्प बस, काय चाललंय तुझं, पहिली ती साडी इकडे दे असं म्हणत सागर साडी हाताने खेचून घेतो. यावरती मिहीर म्हणतो काय प्रॉब्लेम आहे तुझा, तू मला सांगशील का, मी तुझा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह करेन असं म्हटल्यावरती सागर आता सगळं सांगायला लागतो. सागर सांगायला लागतो हे बघ काय झालंय माहितीये का, मी तुला म्हटलं ना मुक्ताचा हात दुखावलाय, ते त्यांचा हात पूर्णपणे दुखावलेला आहे आणि या सगळ्यामध्ये त्यांना साडी नेसता येत नाहीये, म्हणून मला असं वाटलं की मी ही साडी इकडे आणतो आणि ही साडी कशी नेसायची हे एकदा पाहतो, म्हणून मी ही साडी नेसायला घेतली होती, म्हणजे साडी आणली होती आणि नेसून बघणार होतो, शिकणार होतो. यावरती मिहीर म्हणतो हे काय, कशी नेसणार आहेस तू साडी, कशा पद्धतीने तुला साडी नेसता येणार आहे. यावरती सागर म्हणतो कशी म्हणजे काय, मी ऑनलाईन बघितली असती ना, ऑनलाईन साडी कशी नेसायची हे बघून मग मी ठरवलं असतं असं म्हटल्यावरती इकडे आता मिहीर म्हणायला लागतो दादूस अरे इकडे आता फॉरेन डेलिगेट्स येतील, आपले क्लायंट येतील आणि त्यांच्यासमोर तू ही अशी ऑनलाईन साडी नेसशील, बरं दिसेल का हे सगळं, अरे काय करतोयस तू दादूस. यावरती आता इकडे सागर म्हणतो मग काय करू. मिहीर म्हणतो मी आहे ना इकडे, मी असताना तुला टेन्शन कसलं. सागर म्हणतो म्हणजे म्हणजे तुला साडी पण नेसता येते. यावरती मिहीर म्हणतो मी तुला म्हटलं ना मी इकडे असताना तुला कसलं टेन्शन घ्यायचं कारण नाही, साडी काय अशी चुटकीत तुला नेसून दाखवतो ना. आता सागरला तर काही देव भेटल्यासारखाच होतो, म्हणजे ऑनलाईन शिकण्यापेक्षा जर प्रॅक्टिकली कोणीतरी साडी नेसायला शिकवते ही तर गोष्ट खूपच आनंदाची आहे. सागर म्हणतो क्या बात आहे, दाखव की. मग काय, मिहीर आता साडी घेऊन एका प्रोफेशनल साडीवाला साडीच्या दुकानात कशी साडी नेसून दाखवतो, अगदी पद्धतशीर साडी नेसायला सुरुवात करतो. कुठे खोचायचं, कुठे प्लीट्स मारायच्या, कशा निऱ्या काढायच्या, सगळं सगळं तो आता सागरला दाखवायला लागतो. तोपर्यंत इकडे आता कोमल त्या मुलाचा फोटो पाहत असते ज्या मुलाचं तिच्यासाठी स्थळ आलेलं असतं आणि ते स्थळ आलेला मुलगा आता तो कसा दिसतो, काय आहे हे सगळं कोमल पाहत असते आणि तितक्यात मागून मुक्ता येते. मुक्ता तिकडे येते आणि आता पाहायला लागते तर कोमल पूर्णपणे त्या मुलाच्या मध्ये हरवलेली असते. मुलगा खूप सुंदर असतो आणि कोमलच्या चेहऱ्यावरती लगेचच त्या मुलगा तिला आवडलाय किंवा ती त्या मुलाच्या प्रथम दर्शनीच प्रेमात पडले हे भाव आलेले असतात आणि हे मुक्ता पाहते आणि मुक्ता तिकडे येते आणि काय लपून छपून काय बघणं चाललंय जरा आम्हाला पण कळू दे. यावरती कोमल म्हणते काही नाही. यावर मुक्ता म्हणते काही नाही कसं, अगं याच मुलाचं स्थळ आलंय ना, बघू तरी मला, मी तुझ्या चेहऱ्यावरती बघूनच सांगेन की हा मुलगा तुला आवडलाय म्हणून. यावरती आता इकडे कोमल लाजते आणि त्यावरती मुक्ता म्हणते, तुला माहितीये का, मी तुझ्या दादूसला पहिल्यांदा भेटले होते ना तेव्हा माझ्या चेहऱ्यावरती हे असे काही भाव आले नव्हते हो, म्हणजे रागाशिवाय आमच्या दोघांच्या मध्ये काही काही नव्हतं, पण मी तुझ्या चेहऱ्याकडे बघून सांगू शकते की तुला या सगळ्यामध्ये तो किती आवडलाय ते, असं म्हणत मुक्ता तिची थट्टा मस्करी करायला लागते. त्यावरती इकडे आता कोमल म्हणते, पण वहिनी त्यावेळेला दादाचा फोटो पाहिल्यावरती किंवा दादाला पाहिल्यावरती तुझ्या चेहऱ्यावरती ते भाव आले नसतील, पण हल्ली हल्ली मात्र ज्या ज्या वेळेला दादाकडे बघतेस ना त्या त्या वेळेला तुला या सगळ्यामध्ये चेहऱ्यावरती मला भाव दिसतात बरं का, असं म्हणत इकडे आता कोमल सुद्धा वहिनीची थट्टा मस्करी करायला लागते. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, खरं सांगू का तर मला खात्री आहे तू ज्या घरामध्ये जाशील ना त्या घरातील माणसांना आपलंसं करून ठेवशील आणि काहीही प्रॉब्लेम येणार नाहीये. तुझ्या मनामध्ये जे काही असेल ते तू मला सांग. मुळातच तू लग्नासाठी तयार आहेस ना, लग्नासाठी प्रिपेअर आहेस ना, तुला हे लग्न करायचं आहे ना, तुला मुलगा आवडलाय ना? यावरती कोमल म्हणते, हो वहिनी मी लग्नासाठी तयार आहे आणि मुलाचा फोटो पाहून एकंदर मला पॉझिटिव्ह वाटते. असं दोघींच्यात गप्पा गोष्टी चालत असतात. त्यावेळेला इकडे आता कोमल सांगते, वहिनी खरं सांगू का तर मी तुझ्याकडून बरंचसं काही शिकत आहे. म्हणजे तू ज्या वेळेला लग्न करून या घरात आलीस ना तेव्हा आपल्या घरातलं वातावरण किती वेगळं होतं तुला माहिती आहे ना. म्हणजे मी कधी तुला बोलले नाही, पण या घरातल्या लोकांना कोणती गोष्ट समजवायला, कोणती गोष्ट पटवायला किंवा कोणतीही गोष्ट त्यांच्या गळी उतरवायला खूप हे लागायचं. घरामध्ये हसून खेळून वातावरण नसायचं, दादूस दारू प्यायचा आणि या सगळ्यामध्ये किती गोष्टी कॉम्प्लिकेटेड होत चालल्या होत्या. पण वहिनी ज्या वेळेला तू या घरात आलीस ना त्यावेळेला या घरातलं चित्र पूर्णपणे बदलूनच गेलं ग. म्हणजे म्हणजे या घरातली लोकं मोकळेपणाने बोलायला लागली, हसायला लागली, खेळायला लागली. हे सगळं तुझ्यामुळे घडलेलं आहे. वहिनी जर तुझ्या या सगळ्यामधलं एक टक्का जरी मला जमलं ना तर मी माझा संसार नक्कीच सुखाने करू शकेन याची मला खात्री आहे. यावरती मुक्ता म्हणते, अरे बाप रे, म्हणजे आता या सगळ्यामध्ये आमची कोमल किती मोठी झालेली आहे. यावरती कोमल म्हणते, नाही वहिनी हे सगळं मी तुझ्याकडेच बघत शिकलेलं आहे. आपल्या माणसांना कसं समजून घ्यायचं, आपल्या माणसांना कशा पद्धतीने हँडल करायचं, वेळप्रसंगी रागवून, वेळप्रसंगी प्रेमाने, वेळप्रसंगी त्यांचा कल बघून कसं वागायचं. खरंच वहिनी या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना मी ते तुझ्याकडून शिकले आणि नक्कीच माझा संसार करताना मी या गोष्टींचा वापर करेन. म्हणजे मी नेहमी तुझा आदर्श डोळ्यासमोर ठेवेन. ज्या ज्या वेळेला कधी मला संकट येतील त्या त्या वेळेला माझी मुक्तावहिनी अडचणीच्या काळामध्ये काय करायची हे मी आठवेन. असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, अरे बाप रे, माझी कोमल एवढी मोठी कधी झाली खरंच कळलं नाही. पण कोमल सांगू का, माझ्या ह्या वागण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हात तुमचा आहे. म्हणजे मी ज्या वेळेला सागर सोबत लग्न करून या घरात आले ना त्यावेळेला खरं सांगू तर मी सागरसोबत कम्फर्टेबलच नव्हते. मी लग्न केलं होतं ते फक्त आणि फक्त सई माऊसाठी आणि या घरात येण्यासाठी मला कारण होतं सई माऊ, पण या घरात राहण्यासाठी मला कारण बनलीस ती तू सुद्धा. तू सुद्धा सई माऊने ज्या प्रकारे मला समजून घेतलं, सई माऊने ज्या प्रकारे मला स्वीकारलं, त्याचप्रमाणे तू सुद्धा मला स्वीकारलंस. या घरात सईनंतर पहिल्यांदा सुरुवाती सुरुवातीला जर मला कुणाचा आधार वाटत होता ना तर ती कोमल तू होतीस. तू सुद्धा माझा संसार सुखी करण्यामध्ये खूप मोठं काम केलंयस कोमल, आणि या सगळ्याचा मला कधी विसर पडणार नाही. आणि तुझ्या भावी आयुष्यामध्ये तू या सगळ्या गोष्टींचा अचूकरित्या वापर करशील याची मला खात्री आहे. असं म्हणत मुक्ता आता कोमलला चार आनंदाच्या गोष्टी सांगत असते, चार ज्ञानाच्या गोष्टी सांगत असते आणि तिला आभार सुद्धा मानत असते. आणि मग आता कोमल मुक्ताला मिठी मारते. तोपर्यंत इकडे आता साडी सेशन सुरू होतं आणि मिहीर साडी दाखवायला लागतो आणि सांगतोय बघ, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साडी खोचून घ्यायची, त्यानंतर किती पदर पाहिजे तेवढा पदर काढायचा आणि हा पदर काढल्यावर त्या पदराची लांबी किती हवी ते बघायचं. आणि दोन गोष्टी जमल्या ना की साडीमध्ये काही अवघड नसतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पदराच्या प्लीट्स आणि तुमच्या खालच्या निऱ्या, ह्या दोन गोष्टी जमल्या ना की झालं, बाकी सगळं संपलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर आपल्याला सिंगल पदर काढायचा असेल तर पदराला प्लेट्स पण काढायला नको. असं अगदी टेक्निकली साडी कशी नेसायची हे अगदी तो सागरला व्यवस्थित दाखवत असतो आणि इतक्या इझी पद्धतीने साडी नेसून दाखवतो की सागर एकदम खुश आणि ऑनलाईन साडीच्या पेक्षा एकदम जबरदस्त साडी नेसायला लावल्यामुळे आता मात्र सागर एका झटक्यात साडी नेस शिकतो आणि म्हणतो, खरंच रे मिहीर, तू साडी नेसून दाखवलीस तर साडी नेसणं इतकं सोपं असतं हे मला समजलं. खरंच मिहीर, तुझं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. असं म्हणत सागर आता मिहीरचं कौतुक करताना थकत नसतो. मिहीर म्हणतो, दादूस त्यात काय रॉकेट सायन्स आहे का, हे बघ हे असं झालं की नेसली साडी. सागर खूपच खुश होतो आणि मिहीरकडे पाहतच बसतो. मिहीर म्हणतो, दादूस साडी तर नेसून झाले, पण आता साडी काढायला लागेल ना, आणि कसं असतं साडी काढताना एखाद्याकडे पाहायचं नसतं, एवढं साधं तुला कळत नाही का, असं म्हणत तो सागरची थट्टा मस्करी पण करतो आणि सागरला काय वाटतं तर तो मिहीरकडे पाठ फिरवतो आणि मिहीर आता साडी त्याची काढायला लागतो. सागर आणि मिहीर यांचं काय वेगळं चालू असतं आणि आता दोघं जण फायनली साडी नेसायला शिकलेले असतात. तोपर्यंत इकडे मुक्ता आणि आता दोघींचं बोलणं चालू असतं. दोघी आपल्या सुखदुःखाच्या गोष्टी शेअर करत असतात. मुक्ता आपल्या आयुष्यातल्या गोष्टी सांगत असते आणि आता इकडे कोमलला तिच्या भावी आयुष्यासाठी टिप देत असते. दोघींचं छान चाललेलं असतं. तितक्यातच तिथे आता इंद्रा आणि स्वाती या दोघी जणी खूप सारे कपडे घेऊन येतात आणि आता ज्या वेळेला संध्याकाळी पाहुणे येणार असतात त्यावेळेला कोणते कपडे घालायचे याच्यावर चर्चा सुरू होते. त्यावरती आता इकडे खूप सारे ड्रेस घेऊन आल्यावरती इकडे आता इंद्रा सांगते, हे बघ यातला कोणता ड्रेस घालशील. त्यावरती आता कोमल कोणता ड्रेस डिसाईड करणार त्याच आधी स्वाती बोलायला लागते, मम्मी तुला माहिती आहे का, हा बघ हा लव्हेंडर कलरचा ड्रेस आहे ना, हा शालिनीच्या लग्नामध्ये तिने घातला होता. शालिनीच्या लग्नामध्ये हा ड्रेस घातला तेव्हा लोक वळून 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 तिच्याकडे पाहत होती आणि ते मला तर वाटत होतं की त्याच वेळेला तिचं लग्न होतंय की काय, म्हणजे बरेचसे जण लग्नाबद्दल विचारत पण होती. इतकी सुंदर कोमल या ड्रेसमध्ये दिसत होती ना, त्यामुळे मला असं वाटते की हाच ड्रेस घालू दे, म्हणजे पटकन मुलीकडचे मुलाकडचे पसंत करून टाकतील आणि लग्न जुळेल. यावरती इंद्रा म्हणते, अगं त्या ड्रेसची कमाल नसते काय, आपली पोरगीच सुंदर आहे ना, त्यामुळे तिला हा ड्रेस घातला काय तो ड्रेस घातला काय कुठचाही ड्रेस घातला तरी चांगलाच दिसेल. पण मला काय वाटतं त्या लव्हेंडरपेक्षा तिच्या गो चेहऱ्यावरती म्हणजे हा गुलाबी रंग खुलून दिसतो. हा बघ हा गुलाबी. त्यावरती स्वाती लव्हेंडर रंगाच्या ड्रेसवर अडून बसते, इंद्रा गुलाबी रंगाच्या ड्रेसवरती अडून बसते, दोघींच्यातच भांडणं सुरू होतात. आणि कोमल मात्र इकडे बघू की तिकडे बघू तिला काही कळतच नसतं. कोमल मुक्ताकडेच पाहायला लागते. मुक्ता म्हणते, थांब थांब मी सांगते तुला कोणता ड्रेस घालायचा आहे ते, असं म्हणत मुक्ता तिला शांत करते. आणि इकडे दोघी जणी लव्हेंडर की गुलाबी, हा छान दिसेल की तो छान दिसेल, असं आता दोघी एकमेकींशी भांडत असतात. मुक्ता आणि इकडे कोमल मजा बघत असतात. बराच वेळ या दोघींचं भांडण झाल्यावरती स्वाती म्हणते, अगं कोमल तू तरी बोल की तुला काय घालायचं आहे ते. यावरती कोमल म्हणते, मी बोलू का? आणि कोमल दोन्ही ड्रेस बाजूला काढते. दोन्ही ड्रेस बाजूला काढून कोमल आता एक तिसराच ड्रेस घालते. तिसरा ड्रेस काढून आता कोमल सांगते, हा बघा हा ड्रेस मला खूप आवडलेला आहे, म्हणजे ना मी हा ड्रेस घालू का? यावरती इंद्रा म्हणते, अगो बाई तुला हा ड्रेस घालायचा आहे काय, मग हे तुला आधी बोलायला काय झालं, तू आधी बोलली असतीस तर मी आणि स्वाती कणाला भांडत बसलो असतो. काय ग स्वाती, आपण उगाचच हिच्या ड्रेससाठी भांडत बसलो आणि हिला तर तिसराच ड्रेस आवडला, आधीच बोलायचंच की आम्ही कणाला भांडलो असतो, असं म्हणत इंद्रा आता आपल्या मुलीला बोलत असते. आता इकडे सगळ्यांचं चालू असतं, कोणता ड्रेस काय ड्रेस, संध्याकाळी कसा मेकअप, हे सगळं चालू असतं. तर सावनीचे कुर कारस्थानं काही थांबतच नसतात. सावनीने आता मात्र इकडे कोमलला टार्गेट करण्यासाठी खूप मोठी गोष्ट केलेली असते. तिच्या हातामध्ये कसली तरी गोळी असते आणि आता संध्याकाळी धमाक्यासाठी कोळी परिवाराने तयार राहा. कोळी परिवारांचा असा मोठा धमाका होणार आहे ना या सगळ्यामध्ये की तुम्हाला या सगळ्यामध्ये आता असं काही भोगावं लागेल की तुम्ही विचार पण केला नसेल, असं म्हणत कोमलच्या ड्रिंक्समध्ये कसली तरी गोळी टाकते, जेणेकरून कोमलला ज्या वेळेला मुलं पाहायला येतील तिला फिट सारखं होईल आणि या सगळ्यामध्ये मुलगा तिला रिजेक्ट करेल. आणि इतकंच काय तर कोळी कुटुंबावरती ब्लेम सुद्धा टाकेल की तुम्ही आम्हाला अशी मुलगी दाखवली, तशी मुलगी दाखवली, हे केलं आणि ते केलं. हा सावनीचा घाणेरडा डाव असतो आणि हा डाव खेळण्यासाठी सावनीने ती गोळी आता इकडे बरोबर काहीतरी काम करून कोमलला दिलेली असते. कोमलला पाहायला आता मुलगा, त्याची आई आणि त्याचे वडील अशी फॅमिली आलेली असते.
कोमल सुंदर तयार होऊन बसलेली असते आणि अचानक कोमलला काय होतं तर तिला फिट सारखं यायला लागतं. फिट सारखी ती थडाथडा उडायला लागते आणि खाली कोसळते. आता मुलाचे आई वडील हे सगळं पाहत असतात आणि त्यावेळेला कोमलला फिट आल्यामुळे तिला आता चक्कर येऊन खाली पडते आणि तिला इकडे रूममध्ये नेण्यात येतं. सावनीला तेच हवं असतं. मुलाच्या आईवडिलांच्या समोर कोमलला फिट आलेली असते आणि मग आता कोमलवरती उपचार करण्यासाठी डॉक्टरांना बोलवलं जातं आणि कोमलला रूममध्ये झोपवलं जातं. तोपर्यंत तिकडे आता मुलाचे आई वडील येतात. त्यावरती ते म्हणतात, हे काय, तुमच्या मुलीला अशा फिट्स येतात आणि अशा मुलीला तुम्ही आमच्या गळ्यात बांधायला निघालात का? सागर म्हणतो, हे बघा, तुम्ही काहीतरी गैरसमज करून घेतलेला आहे. मुक्ता पण सांगायला लागते की तिला कधी फिट्स वगैरे असं काही येत नाही. पण आता बाजूचे समोरचे लोक काही ऐकायला तयारच नसतात आणि आता ते म्हणतात, हे बघा, तुम्ही अशी मुलगी आमच्या गळ्यात मारताय का, म्हणजे असं फसवून आमच्यासोबत लग्न करताय, असं म्हणत ते चिडतात. यावरती मुक्ता सागर समजवत असतात. सागर पण चिडतो, मुक्ता शांत करते. त्यावरती मुलाची आई म्हणते, ते काही नाही, अशी सून आम्हाला नको आहे जिला फिट्स येतात म्हणून. असं म्हणत आता कोमलचं स्थळ नाकारून ती मुलं निघून जातात. हे आता हे सगळं कारस्थान सावनीचं आहे. या सगळ्याचा शोध मुक्ता कशी घेणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.